2016मध्ये पुणे ग्रामीण पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये मावळातील कुख्यात गुंड असलेला श्याम दाभाडे आणि त्याचा साथीदार धनंजय शिंदे याचा एन्काउंटर झालेला होता. त्यावेळी तळेगावचे असलेले माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांच्या हत्या प्रकरणात श्याम दाभाडे या गुंडाचा एन्काउंटर करण्यात आलेला होता. एन्काउंटरला मात्र आज 8 वर्षे उलटून गेल्यानंतरही मात्र एका घोड्यामुळे हे प्रकरण आज चर्चेत आलंय. नेमकं श्याम दाभाडे आणि त्या घोड्याचं या केसची काय संबंध आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. मावळातील कुप्रसिद्ध गुंड असलेला श्याम दाभाडे हा 2016मध्ये पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेलेला होता. त्यावेळी हे प्रकरण मात्र चांगलंच चर्चेत आलेलं होतं. श्याम दाभाडे याच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले होते. चाकणजवळ असलेल्या आंबू डोंगरामध्ये पोलिसांना चकवा देत श्याम दाभाडे हा कित्येक दिवस राहत होता. मात्र श्याम दाभाडे त्या डोंगरावर राहत असल्याची कुणकुण पोलिसांना लागताच पोलिसांनी त्या डोंगरावर छापा टाकला होता. त्यावेळी श्याम दाभाडेसमोर पोलिसांनी आत्मसमर्पण करण्यासाठी देखील प्रयत्न केलेले होते. मात्र त्याचवेळी श्याम दाभाडे याची पोलिसांशी चकमक होऊन पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये तो मारला गेलेला होता. मात्र एन्काउंटरच्या वेळी श्याम दाभाडे ज्या घोड्यावरून रपेट मारत होता त्या घोड्याला देखील पोलिसांनी आरोपी केलेलं होतं. हा घोडा सध्या मावळ तालुक्यातील धामणे येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज गोशाळेमध्ये संगोपनासाठी ठेवलेला आहे. या गोशाळेचे चालक असणारे रुपेश गराडे हे गेले 7 वर्षांपासून त्या घोड्याचं संगोपन करतायत आणि ज्यावेळी या केसशी संबंधित कोर्टामध्ये तारीख असेल त्यावेळी घोड्याला त्यांना कोर्टामध्ये हजर देखील करावं लागतंय. एकूणच या घोड्याचा सध्या तरी आरोपी म्हणून या गोशाळेमध्ये सांभाळ करण्यात येतोय. ही गोशाळा गेली 7 वर्षे झाले या घोड्याचा संगोपनाचा खर्च करते. सध्या 1000 ते 1500 रुपये प्रतिदिनप्रमाणे या घोड्याचा खर्चही गोशाळा करते. दरम्यान न्यायालय आदेश देईल तोपर्यंत आम्ही या घोड्याचं संगोपन करणार असल्याचं रुपेश गराडे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय.